श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे अठ्ठेचाळीसाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण सप्तमी, बुधवार, दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील परमपूज्य गुरुदेवांच्या मुखातून निघालेल्या अमृतवाणीतील अमृतकणांचे पठण चालू आहे. भक्तांनी विचारलेल्या प्रश्नांचे व शंकाचे निरसन करताना परमपूज्य गुरुदेव आपल्या प्रासारिक वाणीतून खुलासा करीत आहेत. यामध्ये प्रश्न आहे, ग्रहण काळात काय काळजी घ्यायला पाहिजे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सूर्यग्रहण असो अथवा चंद्रग्रहण असो, या काळात पृथ्वीवर तेज येऊ शकत नाही, म्हणून फार अनिष्ट परिणाम घडतात. ग्रहण काळात ह्या दोन मुख्य ग्रहांचे पृथ्वीवरचे नियंत्रण सुटते, नियंत्रण ढिले होते. आपण तर तेजाला मानणारे लोक आहोत. तेज म्हणजे ईश्वर रूपच असते. सृष्टीचे पोषण व ही सर्व सृष्टी हे तेजावरच चाललेली आहे. ग्रहण काळात जर खाल्ले तर मानसिक दौर्बल्य येते, मन कमकुवत होते. ग्रहण काळात अन्न दूषित होते हे खरे. निरनिराळे विकार वाढतात व बळावतात. जर ह्या काळात अन्न खाल्ले तर असलेल्या विकारात वाढ होते, क्षयरोगाची उत्पत्ती होते. जर चंद्रग्रहणात अन्न खाल्ले तर हमखास होते. ग्रहण काळात टीबीचे जंतूंची अतिशय झपाट्याने वाढ होते. काही रोगांचे जंतू चंद्रग्रहणात प्रभावी होतात व भराभर वाढतात. म्हणून ह्या काळात खाऊ नका, काळजी घ्या. या काळात अन्न खाल्ल्याने काही लोकांना मानसिक विकृती येते. काही घराण्यात काही घरात काही कारण नसताना मुलगा वेडसर होतो, मुलाला वेड लागते. त्याचे कारण हेच असते. गरोदर स्त्रीने ग्रहण पाहू नये व ग्रहण काळात काही खाऊ पिऊ नये, याची विशेष काळजी घ्यायला पाहिजे. ग्रहण काळात गरोदर स्त्रीला हमखास खाण्याची इच्छा होते. अशा वेळेला घरच्या लोकांनी तिच्यावर बंधने टाकून खाऊ देऊ नये. पोटातील पिंडाला केव्हाही भूक लागते व अशा वेळेला तिला दम धरत नाही, म्हणून गरोदर स्त्री हमखास अन्न मागते. परंतु तिला समजावून सांगून थोडा वेळ थांबायला सांगावे. ग्रहण काळ संपल्यानंतरच खावे. काही लोक म्हणतात की थोडे खाल्ल्याने काय होते, थोडे खाऊ द्यावे, भूक कशी मारावी. परंतु हे थोडे खाल्ल्याने सर्व वाईट परिणाम घडतात. या काळात देवांची शक्ती कमी होते व दैत्यांची शक्ती वाढते. राहू व केतू ग्रह दिसतात लहान, परंतु फार प्रभावी आहेत. चंद्रग्रहणाचे वेळी राहू हा चंद्राला गिळतो असे म्हणतात, म्हणजे चंद्राचा प्रकाश गिळतो असा त्याचा अर्थ आहे. तसेच केतू हा सूर्यग्रहणाचे वेळी सूर्याला गिळतो, म्हणजे सूर्यप्रकाश पृथ्वीवर येऊ देत नाही. चंद्रग्रहणाच्या वेळी सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडत नाही. या दोघांमध्ये पृथ्वी येते, म्हणून चंद्रावर सावली पडते. यावेळेला ग्रहमानाच्या स्थितीप्रमाणे राहू हा ग्रह चंद्राजवळ असतो. राहूचा प्रकाश व प्रभाव चंद्रावर पडतो व अरिष्ट निर्माण करतो. तसेच सूर्यग्रहणाच्या वेळी केतूचा प्रकाश सूर्यावर पडतो व अरिष्ट निर्माण करतो. म्हणून ग्रहण काळात फार सांभाळावे लागते. ग्रहण काळात क्षेत्राच्या ठिकाणी नदीमध्ये आंघोळ करावी किंवा मोठ्या नद्या किंवा समुद्रात स्नान करावे. मोठ्या नद्या म्हणजे गंगा, यमुना, महानदी यासारख्या मोठ्या नद्या होय. ग्रहण काळात मोठ्या नद्या व समुद्राचे पाणी पवित्र मानले गेलेले आहे. आजकाल कोणती नदी वाहत नाही, कारण सरकारी योजनेप्रमाणे मोठ्या नदीवर ठिकठिकाणी धरणे बांधून पाणी अडविले गेलेले आहे. म्हणून प्रत्येकाने योग्य ती काळजी घ्यावी. पुढील प्रश्न आहे, गुरूंचे सहवासात आल्यानंतर भक्तांमध्ये काय बदल अपेक्षित आहेत? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मनुष्य स्वभाव फारच संशयी आहे. प्रत्येक गोष्टीवर संशय घेणे हे जणू काही जन्मापासून सोबत आलेले असते. आमचे सहवासात आल्यानंतर देवावर पूर्ण विसंबून राहता आले पाहिजे, परंतु मनुष्य विसंबून राहू शकत नाही. आमचे संगतीत हे गुण घ्या, तरीही पुष्कळसे भक्त सुधारत नाहीत. जे खरोखर आमचे भक्त आहेत त्यांची काळजी वाहणे आमचे कामच आहे. जो माझ्याशिवाय मनात दुसरा विचार करीत नाही तो खरा भक्त होय. आमच्याकडे कॉलेजचे डिग्रीवाले काही भक्त आले व त्यांनी विचारले की त्यांना मोकळ्या मनाने देवांची भक्ती करायची इच्छा आहे, परंतु करता येत नाही. असे का होते? मी त्यांना खुलासा केला की तुम्हाला तुमचा दर्जाच व पदव्या आडव्या येतात. आपण कोण आहोत व समाजात आपला दर्जा काय आहे याची तुम्हाला चोवीस तास आठवण राहते. म्हणून तुम्ही मोकळ्या मनाने देवांची भक्ती करू शकत नाही. देवांची भक्ती करताना आपण एकदम क्षुद्र व सामान्य मानव आहोत ही भावना ठेवून व स्वतःच्या डोक्यातील सर्व विचार, पदव्या, दर्जा बाजूला ठेवून मोकळ्या मनाने देवांची सेवा करा. हे सर्व करताना मन निसंशय असले पाहिजे. जसे जसे निसंशय मनाने आचरण कराल तसे तसे परमेश्वराचे नवीन नवीन अनुभव यायला लागतील. संशय नाहीसे होणे महत्त्वाचे आहे. आजकाल बुद्धिजीवी नावाचा एक नवाच वर्ग निर्माण झाला आहे, ज्यांनी जास्त पुस्तकांचा अभ्यास केला आहे, जास्त डिग्री घेतली आहेत. असा वर्ग बुद्धिजीवी होय असा अर्थ होतो. बुद्धिजीवांना जास्त समजते असे नाही. परमेश्वर सेवेशी या वर्गाचा काही उपयोग होत नाही. यांना सतत कुठेतरी संशय येतच असतो. जर परमेश्वर एवढे दयाळू आहेत व देवांना सर्व लेकरे सारखी असे म्हणतात, तर देव एकावर कृपा करतात व त्याच्यावर कृपा का करीत नाही? मी ह्या लोकांना उत्तर देतो की परमेश्वर तुमचेवर कृपा करतील, पण केव्हा? जेव्हा तुम्ही निसंशय मनाने भक्ती कराल तेव्हा. आमच्या संगतीत तुम्ही एकदम कोरडे न राहता हळूहळू सुधारले पाहिजे. तुमच्या वाईट वृत्ती बदलल्या गेल्या पाहिजेत. तुम्ही पूर्वी कसे होता आणि आता कसे आहात हा बदल लक्षात आला पाहिजे आणि हा झालेला बदल हीच ईश्वर अनुभूती समजायला हरकत नाही. मनुष्यावर अनेक जन्मांचे संस्कार झालेले असतात व हे सर्व जन्माला येताना तो सोबत आणतो. मनुष्याची पापवृत्ती जरी एकदम गेली नाही तरी हा बदल होणे हे थोडे नाही. आपल्याला काही वेळ चांगले विचार येणे, आपल्या हातून काहीतरी चांगले करावे व चांगले घडावे ही इच्छा मनुष्याला अकारण उत्पन्न होत नाही. तुमचेवर जेव्हा चांगले संस्कार होतात तेव्हाच तुम्हाला हे चांगले विचार सुचू लागतात. आमच्या ओळखीचे गृहस्थ दुसऱ्या मजल्यावर राहतात. त्यांचे घरात मांजर व्याली व तिला तीन चार पिल्ले झाली. त्यांनी ती लहान लहान पिल्ले दुसऱ्या मजल्यावरून खाली टाकली. त्याचे मनात दया उत्पन्न झाली नाही. यावेळी नेमका मी त्या रस्त्याने जात होतो म्हणून मला हे सर्व दिसले. ही घटना घडण्याअगोदर माझी कल्पना होती की मनुष्य हा देवरूपच आहे, परंतु या प्रसंगाने माझा गैरसमज झटकन दूर झाला व लक्षात आले की मनुष्याला प्राणी म्हणतात हे उगाच म्हणत नाही. म्हणून खात्री झाली. मला हा प्रसंग फार खटकला. मांजर अतिशय भित्री जात आहे. प्रसूती होण्या अगोदर ती घर पाहून ठेवते व जेथे तिला सुरक्षितता वाटेल तेथेच ती विते व स्वतःच्या लहान लहान पिलांना ठेवते. परंतु तिला कल्पना नव्हती की या ठिकाणी माणसाचे देहात दैत्य राहतात म्हणून. ज्यांचे हृदय मृदू आहे व जे नेहमी खरोखर दया करतात अशा संगतीत आपण गेले पाहिजे. जर तुम्हाला चांगला बदल अपेक्षित असेल तर अशा चांगल्या सत्पुरुषांच्या संगतीत गेले पाहिजे. जे आमच्या संगतीत आले आहे त्यांचेच मला पूर्वीपेक्षा आता पुष्कळ बदल झालेला दिसतो. जे पूर्वी बेडवृत्तीचे होते त्यांना आता पापभावना निर्माण झाली, काहीतरी चांगले करावे ही भावना निर्माण झाली. आमचे संगतीत तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयीत फरक पडेल व तुम्ही तो बदल आपोआप करालही, परंतु त्यापेक्षा आपल्याला अधिक काय घेता येईल त्याचा विचार करावा. जे काही मिळवायचे आहे त्यासाठी त्वरा करा, कारण काळ फार थोडा राहिला आहे. या वाक्याचा अर्थ नीट लक्षात घ्या. काळ थोडा राहिला आहे हे बरोबर, पण कोणाचा? सांगणाऱ्याचा की ऐकणाऱ्याचा? काही वेळा उर्वरित आयुष्य किती राहिले याचा विचार करा. एक तर तुमची व माझी भेट उशिरा झाली आणि तुम्हाला जे खरोखर मिळवायला पाहिजे त्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही, अशी परिस्थिती आहे. तुम्हाला माझ्याकडून जे घ्यायचे आहे ते घ्या, मला तुमच्याकडून काही घ्यायचे नाही आणि कशाची अपेक्षाही नाही. तेव्हा तुम्ही प्रत्येकाने आपण कोठे आहोत हे तपासा आणि काय करणे शिल्लक राहिले आहे याप्रमाणे जीवनाचा क्रम नक्की करा. श्री गुरुदेव दत्त.